आमच्या इथं पूर्वी झोपडपट्टी होती की आता SRAच्या माध्यमातून नवीन इमारती आम्हाला बनवून मिळाल्या आहेत व आणि त्या इमारतीमध्ये ह्या वर्षीचा गुढीपाडवा अत्यंत आनंदात साजरा करत आहोत. आता आमच्या या पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल आहे.
SRA scheme आली, त्याच्यानंतर आम्हाला SRA scheme आल्यानंतर जी घरं मिळाली चांगली, त्याच्यामध्ये आम्ही आनंदी आहोत, सुखी आहोत.
SRAमुळे आम्हाला हे घर मिळाले आहे, त्यांचे खूप खूप आभार.
आरामदायी जीवन जगत आहोत, त्याबद्दल SRAचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
आज माझी आई आहे 80 वर्षाची आणि आज ती सुद्धा या वास्तूचा उपभोग घेते. त्यामुळे आम्हाला खरंच खूप खूप मनापासून आनंद होतो.
SRAच्या मदतीने आमच्या मुलांचे भवितव्य उज्ज्वल झाले आहे आणि इन फ्युचरही ते अजून चांगलं होईल, त्यासाठी मी SRAचे खूप खूप आभार मानते.
पूर्वी इथे झोपडपट्टी होती आणि SRAच्या माध्यमातून आम्हाला नवीन घर मिळाले.
त्या अगोदर मी झोपडपट्टीमध्ये राहत होतो. SRA मार्फत जे आम्हाला रूम मिळालेले आहेत ते पूर्ण सुखसोयी आणि सुरक्षित मिळालेले आहे.
एवढी वर्ष त्यांनी खूप कष्ट केले आणि आता SRAमुळे त्यांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळालं.
SRAच्या माध्यमातून आम्हाला ही सदनिका मिळाली आहे, तरी त्यांचे आम्ही आभार आहे.
झोपडपट्टीतून आता इथे आलो आहे आणि हा आमचा पहिला गुढीपाडवा आहे.
यंदाचा गुढीपाडवा हा आम्ही झोपडपट्टी नाही तर आम्ही आमच्या हक्काच्या घरात साजरा करत आहोत.
शुभेच्छा.